नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर आज आलेले आहेत आषाढी एकादशी, जिलाच आपण देवशयनी एकादशी असे देखील म्हणत असतो. तर सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी ही भगवान विठ्ठलांना, भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी आपण त्यांच्या अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो. आजपासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते आणि भगवान विष्णू हे आजपासून चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा आजचा दिवस आहे आणि त्यामुळेच आजच्या दिवशी अनेक सेवा आणि उपाय हे आपण करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा आणि कोणत्या वेळेत आपल्याला करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आजपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि या चातुर्मासामध्ये अनेक व्यक्ती काही नियमांचे देखील पालन करत असतात. अतिशय महत्त्वाचा असा हा चातुर्मास असतो आणि या चातुर्मासामध्ये देखील आपण भगवान विष्णूंच्या अनेक सेवा या करत असतो. तर बघा, आज आषाढी एकादशी, तर आज संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये ते रात्री दहा वाजेपर्यंत पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला एक दीपदान करायचं आहे. आपल्या पितरांची सेवा देखील खूप महत्त्वाची आहे आणि ती देखील आपल्याकडनं झालीच पाहिजे. तर बघा, जेव्हा आपण आषाढी एकादशी येते तेव्हा भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि त्यातच संक्षिप्त संक्षिप्त भागवत ग्रंथ याचे आपण या दिवशी पठण करत असतो. तेव्हा तुमच्या कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यातून मुक्ती मिळते. म्हणजेच आपले जे पितर आहेत तर त्यांना सद्गती मिळते. आणि आपल्याला एकादशीच्या दिवशी तुमचं भाड्याचं घर असेल किंवा स्वतःचं घर असेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर कोणालाही हा उपाय करायला सांगू शकता. सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर पुढच्या तुम्ही जी एकादशी येते, जी दर महिन्याला एकादशी येते, तर त्या एकादशीला तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर एक छोटी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये दोन कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. आणि ही वाटी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या मधोमध ठेवायची आहे आणि त्यानंतर ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित करताना मनातल्या मनात आपल्याला म्हणायचं आहे की मी हे जे काही उपाय करत आहे तर ते पितर माझ्या पितरांसाठी त्यांना सद्गती मिळावी, हे कार्य माझ्या पितरांसाठी समर्पित आहे अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे करत असताना आपल्याला घराच्या बाहेर बाहेरील बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे.
तर हा उपाय तुम्ही र संध्याकाळी दहापर्यंत केव्हाही करू शकता. त्यासोबतच हे करत असताना आपल्या घराच्या दारे आणि खिडक्या या उघड्या करून आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर आपल्याला ते तांदूळ आणि ती प्लेट तशीच घराच्या बाहेरच ठेवायची आहे, ती घरामध्ये परत आणू नये. आणि ती दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाच्या मुळाशी, तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकू शकता. त्यासोबतच आज संध्याकाळी आपल्याला पिंपळ वृक्षाला देखील पिंपळ वृक्षाखाली देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं मानले जाते की भगवान विष्णूंचा वास हा पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि त्यासोबतच आपल्या पितरांचा देखील वास पिं पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि त्यामुळेच त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला त्यांच्यासाठी आपल्याला पिंपळ वृक्षाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी अवश्य एक दिवा पिंपळ वृक्षाखाली प्रज्वलित करा. तर तुपाचा किंवा तुम्ही तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आणि त्या दिव्याची वात ही आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे. आणि प्रज्वल दिवा प्रज्वलित करत असताना मनातल्या मनात म्हणायचं आहे की हे दीपदान मी माझ्या पितरांसाठी करत आहे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यासोबतच तुम्ही प्रत्येक एकादशीला, जी प्रत्येक महिन्याला एकादशी येते, तर त्या एकादशीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य आज एकादशीला, आषाढी एकादशीच्या निमित्ताने तुम्ही आज संध्याकाळी आपल्या पितरांसाठी हा एक अतिशय सोपा आणि साधा आणि प्रभावी उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.